नमस्कार मित्रांनो मी उदयलाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो पाहितलं टायटल वाचल हो मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट कि आता लामुळे देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनचा भाव होणार पाच हजार पार हो मित्रांनोही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता लानिनामुळे देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनचा भाव होणार पाच हजार फार पण लानिनामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनचा भाव का आणि कधी होणार पाच हजार फार या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवट पर्यंत पहावा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिल ऑल करा यामुळे येणारा या प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य स्वयंबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महा तू आची की आता लानिनामुळे देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनचा भाव होणार पाच हजार पार पण ला निनामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनचा भाव का आणि कधी होणार पाच हजार पार चला बघूयात तर बघा मित्रांनो सर्वात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की ला निना म्हणजे नेमकं आहे तरी काय जोपर्यंत तुम्हाला हेच नाही समजणार कि लाना काय आहे तोपर्यंत सोयाबीनचा भाव पाच हजार बार कसा होणार हे सुद्धा समजणार नाही तर बघा मित्रांनो ला इना म्हणजे एक अशी परिस्थिती की ज्याच्यामध्ये संपूर्ण भारत वर्षामध्ये आपल्याला पाऊस धोधो कोसळताना दिसतो गेल्या वर्षी अलनीनो होतं आणि त्यामुळे पाऊस त्या ठिकाणी कमी पडला यंदा ला निनाय म्हणून पाऊस या ठिकाणी वाढणार पाऊस वाढणार तर सोयाबीनची पेरणी वाढणार सोयाबीनची पेरणी वाढणार तर सोयाबीनचं उत्पादन वाढणार मग तुम्ही म्हणाल काय शहाणं आहे की या ठिकाणी म्हणाले सोयाबीनचं उत्पादन वाढणार आणि दुसरीकडे सांगायले की सोयाबीनचा भाव पण वाढणार थोडस थांबा समजावून सांगतो आपल्याकडे लानिना आहे पाऊस चांगला पडणार उत्पादन पण शंभर टक्के चांगलं होणार पण एक गोष्ट लक्षात घेतली का की भारताच्या उत्पादनावरती सोयाबीनचा भाव ठरत नाही जागतिक बाजारात उत्पादन कसं राहते याच्यावरती भाव ठरते कारण भारताचं उत्पादन आहेच किती व शंभर ते एकशे वीस लाख टनांच्या आसपास आपल्यापेक्षा आप जर विचार केला ना तर पंधरा पट जास्त उत्पादन ब्राझीलचं आहे मग त्या देशात काय आपल्याकडे लानीना असला की तिकडं पाऊस कमी पडत असतो म्हणजे आपल्याकडे जास्त तर तिकडं कमी तिकडचे ढग इकडे येतात आणि याच्यामुळे काय होते मित्रांनो तुम्हाला सांगतो की तिकडं शंभर टक्के उत्पादन हे घटणार आणि जगातलं उत्पादन घटणार कारण ब्राझीलमध्ये पाऊस कमी अर्जेंटिनात पाऊस कमी अमेरिकेत पाऊस कमी तिथं उत्पादन घटणार आणि तिथं उत्पादन घटल्यामुळे शंभर टक्के जागतिक सोयाबीन उत्पादन घटणार आणि जागतिक सोयाबीन उत्पादन घटणार म्हणजे सोयाबीनचा भाव वाढणार आणि यामुळे मी मित्रांनो जेव्हा नवीन हंगामात आपलं सोयाबीन मार्केट मध्ये मा येईल तर या वर्षी तुम्हाला कमीत कमी पाच हजाराचा भाव मिळाला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे त्यामुळे मित्रांनो भरघोस उत्पादन काढा किती पाऊस पडू द्या किती उत्पादन होऊ द्या यंदा तुम्हाला भाव चांगला मिळणार ही गोष्ट अटळ आहे तर ही होती मित्रांनो सर्वात महत्त्वाची अपडेट तुम्हाला याच्याबद्दल काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ समी आपला मित्र लाड आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार